Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर इथून पुढचे 3 दिवस आता आमचा इथे स्टे आहे आणि हा एक स्टुडिओ अपार्टमेंट आहे जो स्पेशली आम्ही झियानाच्या प्रॉस्पेक्टिव्हनी आम्ही हा चूज केलेला होता आणि इथनं व्ह्यू पण खूप छान आहे. सो येस,
काय तडप छान आहे है ना?
नाही,
हां, म्हणजे जसे रिव्ह्यूज होते हां तसंच आहे.
त्याच्या अकॉर्डिंग जियानासाठी स्पेस आम्हाला, म्हणजे आमच्या दोघांसाठी ही स्पेस दीपाली ते प्रिपेअर करायला नाही मस्त.
आणि इथे आम्ही बघतोय आजचा ब्लॉग. आजचा ब्लॉग आहे हा. काय कोण आहे ती? मम्मा आहे आणखी? येस, तर जर तुम्ही कालचा ब्लॉग नसेल बघितला तर नक्की जाऊन कालचा ब्लॉग चेक करा, बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की कालचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. आईबाबांसोबत होता तो गुढीपाडवा स्पेशल. येस, तर इथे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे, जसं की फ्रीज आणि इथे कुकिंगसाठी आम्ही मुद्दाम हे बुक केलेलं आहे जस्ट because की आम्हाला झियानासाठी मला इथे फूड कुक करता येईल म्हणून ते मला असं आम्ही असं चूज केलं. इथे वॉशिंग मशीनसुद्धा आहे, कपडे वगैरे वॉश करू शकतात because लहान लेकरांचे कितीही कपडे कॅरी करा तरी लागतातच, वॉशच करावं लागतात. आणि हिची एक्साइटमेंट लेवलच काही वेगळी आहे. जियाना, तुला आवडलं? जियाना, तुला आवडलं? बाबा, तुमच्या बॅग्स फक्त खायचं सामान आहे,
<laughs>
पूर्ण पिशव्यांमध्ये खायचं सामान. वाव.
खाने का, घूमने का और ऐश करने का और वैकेशन एंजॉय करने का है ना जियाना? खूप एक्साइटेड आहे ही.
हो, अरे बघ ना ती काय बघते टीव्हीवर.
ओ
पण असं वाटतं ना बरं झालं आपण हिला घेऊन आलो. हा प्रणव, ती जास्त एन्जॉय करते.
हो हो हा, एक पाण्याची बॉटल पण आहे.
चालेल, लवकर फटाफट आवरा, चेंज करू, रेस्ट करू अँड then निघायचं बाहेर.
बघ ना, पूर्ण सामान हे आम्ही आणलेलं आहे आणि आता प्रिपरेशन चालू आहे जियानाच्या फूडची. आणि जियाना खूप जास्त एन्जॉय करत आहे. तू मम्माला हेल्प करत आहे. जास्ती खूप एक्सायटेड आहे. आताच आमचे ब्लॉग्स चालू होते तर भरपूर एन्जॉय करत होती. तर आता दीपाली करत आहे जियानाच्या फूडचं प्रिपरेशन. काय बनवत आहे?
खिचडी, मॅडमसाठी खिचडी बनवून.
मला वाटलं वरण भात लावत.
नाही, खिचडी, वरण भात नाही मी ना.
काय रे बाळा?
हिचं काही वेगळंच सुरू आहे माहितीये का, आला तेव्हापासून
हा
काही वेगळ्या टँजंटवर आहे हा.
काय नाही, टीव्ही नाही बघायची ना. तर साईज ह्या रूमचा थोडा छोटा आहे, बट तिघांपुरता खूप सफिशियंट आहे. Airbnb का बरं चूज करतो आम्ही, कारण इथे जे लहान बाळाला ज्या कुठल्या फॅसिलिटीज रिक्वायर्ड आहे, जसं कुकिंगसाठी किंवा अदर स्टफ, म्हणजे हाऊससारखी किंवा घरच्यासारखी फिलिंग आली पाहिजे, त्यासाठी मी मोस्टली Airbnb select करतो. गोव्याच्या वेळेस पण आम्ही जियानाला घेऊन जाणार होतो, पण अनफॉर्च्युनेटली वेळेवर घेऊन नाही गेलो, पण त्यासाठीच आम्ही तिथे 1 BHK घेतलेला होता. ती पण प्रॉपर्टी अप्रतिम होती, ही पण सुंदर आहे आणि थोडी सेंटरमध्ये घेतली इकडल्या एंडला, तर त्याचे जेणेकरून आम्हाला मुंबई आणि इकडला एरियासुद्धा जवळ पडेल.
एक मिनिट,
आलं पाहिजे इंडक्शनवर प्रेशर. येईल येईल.
मीठ चेक कर. हो,
ओके.
ती सॉल्ट पण घेऊन आलेली आहे. पण दिसलं मला एकदा ते मला.
पहिले इथे
काय हिला काय झालं? हं? काय झालंय तुला ना?
राईने पाठवलेले पराठे मी खाल्ले आणि चटणी, पण तरी थोडं पोट खाली आहे. तर दीपाली आता काहीतरी बनवत आहे. तर डिमांड अशी होती पास्ता, याची खिचडी. घे बेटा.
ती खाली का बरं बसली? तिला उचल.
ए जियाना,
हा, मला तूप टाकू दे.
भरवून देतो जियानाला मी ते. जियाना खाते?
ती बसलीच आहे.
हो हो. हा आजी काय लागलं?
लागलं ना? कसं लागलं? हा?
का दीपाली बनवतो.
थोडं हाताने चेक करून खाऊ घाल, बघच गरम.
तर दीपाली करत आहे पास्त्याचं प्रिपरेशन आणि जियानाचं लंच. थांब मी देतो जियाना.
तर इथे प्रणव आणि माझ्यासाठी मी बनवलेला आहे व्हाईट सॉस पास्ता आणि आमचा हा रेडी झालेला आहे. हा मैद्याचा बिलकुल नाही आहे, हे सुजी रव्याचा आहे. तर येस, आणि इकडे जिया, ए बाबा, ही
ये लवकर, काम काम काम,
त्या बॅगवर जाऊन बसलेली होती.
ये लवकर, ये लवकर. आ बॅगवर नाही बसायचं, कशालाच हात नाही लावायचा.
कसं
वाव.
यम, पण तुला नाही मिळणार आहे, तू खिचडी खा.
चला, ती झियानाची इथे चालू आहे खिचडी गरम. Any words?
जेवढं सामान आणलं काहीच दिसत नाही.
आणि हा बघा मेस. कसा वाटत आहे दीपाली? With Ziana, without Ziana? <laughs> आणि हे बघा,
ती एवढी एक्साइटेड आहे आणि तेवढेच काम आमच्या मागे लागलेली वाढवलेली आहे.
असेच बसून राहा. Okay okay. Yes, race झाला. रेस झाला म्हणजे काहीच नाही झाला, <laughs> जस्ट आम्ही आमचं हेच चालू आहे.
काही नाही, हेच चालू आहे, बनवणं, मग भांडे धुणं आणि डबे भरणं.
तर हे सगळं हेच कामं चालू आहे. आम्ही आराम केलेला नाही आहे. जेव्हा रात्री येऊ तेव्हा छान आराम करू आणि उद्या लेट उठू.
ना?
तर यासोबतच उद्यापासनं, आज मला सुट्टी होती ईद असल्यामुळे आणि उद्या आहे ऑफिस, तर मी ऑफिसमध्ये बिझी राहील आणि दीपाली माझ्यासाठी छान छान पदार्थ बनवेल.
वा वा, बनवायला चाललेली आहे तुझं.
दीपाली बनवते आणि आम्ही दोघेही जण छान एन्जॉय करतोय. येस जियाना, येस. तर हो, आता आम्ही चाललेलो आहे तुळशी बागेमध्ये. आम्हाला ती स्ट्रीट, ती शॉपिंग भरपूर आवडते, मला सुद्धा, कारण सगळी गर्दी असते. मला शॉपिंग नव्हती आवडायची, पण दीपालीसोबत राहिल्यामुळे भरपूर शॉपिंग मला सुद्धा, मी करत नाही, बट मला त्या गोष्टी बघायला आवडतात आणि थोडं कॉन्ट्रीब्यूट. जेव्हा ती विचारते मला सिलेक्शनसाठी, हां, जेव्हा ती विचारते प्रणय कसं दिसत आहे, मला माहिती आहे दीपाली तिच्या चॉईसचं बरोबर घेते, बट एक सजेशन माझ्याकडून ती घेते, तर तेवढ्या पुरता मी as a supporting role play करतो तिथे, राईट?
माझी बॅग पकडायला. पण मला आता अशीच सवय झाली, म्हणजे विचारल्याशिवाय मला म्हणजे काय घ्यायचं मीच कन्फ्युज असते जरा.
येस. तर येस, आम्ही रेडी झालेलो आहे. आता बघू इथे जवळपास डेअरी आहे की कुठला सुपर बाजार आहे, तर तिथनं आम्ही ध्यानासाठी मिल्क घेऊ आणि मग आम्ही निघू.
ते कमी येते, देते तुला.
तर येस, तुम्ही हा ब्लॉग असाच कंटिन्यू करा, असाच प्रेम देत राहा. खूप मस्त कंटेंट तुमच्यासाठी आम्ही पुढे घेऊन येणार आहोत. तर राईट राईट राईट. कुठे जात होती तू फिरायला?
माहित होती हे कळलंच नाही, ते सारखं सारखं आहे सगळं.
वाईट वाईट आहे तुम्ही दोघे.
म्हणजे
मला पण वाईट घालायचं होतं.
पण मी तिला रेडी केलं, माझं लक्षच नाही तसं. वाईट.
पी.
आणि जियाना मला खूप दमवते.
मी त्याच्यासाठीच आली आहे म्हणा डॅडी मम्मा. इथे स्टे करत इकडे एक बानेर हिल आहे, हे रिझर्व जंगल आहे, इथेच आमचं फ्लॅट आहे.
छान हवा चालू आहे.
थंड आहे म्हणजे as compare to Nagpur. Nagpur खूप
हा, थंड आहे.
त्या झाडाला कैरी बघ किती लागले.
हा.
जे ना मँगो मँगो बघ, त्या ट्रीवर मँगो. आणि ते एवढ्या डोंगरावर आहे.
डोंगरावर आहे, बाणेर हिलवर राहतोय आम्ही.
काय काय जे ना?
पण इथेच असेल बघ मार्केट एखादं.
हो, हे आहे.
डेअरी आहे. आम्ही पेठेमध्ये पोहोचलेलो आहे आता. गर्दी भरपूर आहे. असं वाटलं ईद असल्यामुळे मार्केट बंद राहील, बट असं काही नाही आहे.
बंद.
तर पण आम्हाला इव्हिनिंगला जिथे डिनरला जायचं होतं सुकांता, तर ते रेस्टॉरंट आज बंद आहे, बट स्टील शॉपिंग ओपन आहे. तर आम्ही इकडे टाइम आज स्पेंड करू आणि बघू मग आम्ही पुढे कुठे जाऊ.
आणि इथे जियाना झोपली.
आज ईद असल्यामुळे मार्केट में है बडा सन्नाटा.
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90.
काय छान ना.
इकडच्या दुकान दुकान चालू कुठं आपलं? आपले असं म्हणतात एक.
मशीन नाही घेऊन जियानासाठी, बघू का?
बघ.
तिकडे दिसते मला.
खाली तोरण घ्यायला.
हे काय आहे?
छान वाटत आहे ना?
है ना?
अशाच टाईप मध्ये जियानाच्या गळ्यातही होतं ना एक, मी बघितलं. तुला काय पाहिजे बघ ना अजून जियानासाठी तुझ्या.
आणि हिच्या साईजचं आहे ते.
तर आम्ही आलेलो आहे तुळशी बागेमध्ये. गर्दी आज ईद असल्यामुळे कमी आहे, बट दीपालीची शॉपिंग कंटिन्यू आहे.
इथे मी सगळ्यांसाठी बांगड्या घेते, मम्मी, आई, रोशुताई आणि हा झालं ना सगळ्यांसाठी, सगळ्या लेडीज घरच्या.
बागमध्ये जर तुमचं लहान बाळ आहे आणि तुम्हाला जर दुधाची गरज पडली तर इथे एक छोटंसं दुकान आहे, तिथे तुम्हाला गाईचं दूध मिळून जाईल. इकडे दगडूशेठ हलवाई मंदिर आणि इकडे बुधवार पेठ. आणि यार झियानाचा फर्स्ट डिनर स्टार्ट झालेला आहे इथे. डिनर झियाना. तर आम्ही घेतोय उकळीचे मोदक. किती झाले दादा? काय झियाना? चला तर येस, आमची शॉपिंग ही आटोपलेली आहे आणि झियाना वॉक करत आहे आणि
आणि भरपूर साड्या मी घेतलेल्या आहे.
भरपूर साड्या घेतलेल्या आहे. आता
नाही, मी काय काय घेतलं हे नक्की जाऊन तुम्हाला घरी दाखवेल सगळं. ज्वेलरी शॉपिंग केलेली आहे, साड्यांची शॉपिंग केली आहे, तर मी सगळं तुम्हाला ब्लॉगच्या एंडमध्ये दाखवेल.
घ्यायला आलो पण आम्हाला अळूवड्या काही इथे भेटल्या नाही. ठीक आहे, बघू. चला, मी लावलेली होती गाडी पार्किंगमध्ये. दीपाली आणि झियाना करत आहे खाली वेट, तर मी त्यांना पिक करतो आणि आमचं नेक्स्ट डेस्टिनेशन काय राहील हे तुम्हाला पुढे माहीत पडेलच. हा जगदंब वेगळा आहे.
पुढे आहे, पुढे आहे, आणखी पुढे. ते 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 बघ, ते पुढे हॉटेल आहे.
हा, ते यांनी नाव देऊन दिलं जगदंब, हे वेगळं जगदंब.
पार्किंग आहे त्याची.
ओके.
आम्ही फायनली जगदंबमध्ये आलेलो आहे नॉनव्हेज थाली खायला आणि फायनली आज आम्ही तिथे पोहोचलेलो आहे. थोडं गुगल मॅप्सनी थोडी आमची डिरेक्शन बदलवलेली होती, पण दीपालीला अगदी वेळेवर तिला मोठा बोर्ड दिसला जगदंब पार्किंगचा, त्यामुळे आम्हाला दुसरीकडे जायची काही गरज पडली नाही. तरच आम्ही आता जातो तिथे आणि तुमच्यासोबत सगळी डिश शेअर करतो. तर हे पूर्ण हॉटेल आहे त्यांचं एंडपर्यंत. इथे खूप सुंदर असं नॉनव्हेज मिळतं. तर हे फुल हायजेनिक आहे, तर तुम्ही बघू शकता. जगदंबचा मेन्यू वाढवला आहेत त्यांनी भरपूर. मी ऑर्डर केलेली आहे स्पेशल गावरानी थाली, जी 400 रुपये प्लेट आहे, 400 रुपये थाळी आहे आणि
हाय हाय, सगळं अनलिमिटेड आहे
सगळं नाही, भात, रस्सा आणि सूप हे अनलिमिटेड आहे.
सूप आणि भाजी.
बाकी तुम्हाला एक्स्ट्रा पे करावं लागेल प्लेट वाईज नंतर.
म्हणजे मी 2 वर्षापासून वाट बघत होती इथे यायची.
तुम्ही रश बघू शकता इथे. हा प्रणवला
प्रणवला पुण्याला यायचं असतं आणि मला पुण्याला येऊन इथे यायचं असते.
म्हणजे पहिली विश हीच असते की प्रणव आपण जगदंब जाऊ पहिले, जेव्हा केव्हा पुण्याला जाऊ.
तरच तरच
लास्ट टाइम दीपाली प्रेग्नेंट होती तेव्हा पण आम्ही प्लॅन केलेला होता, पण तो काही एक्झिक्यूट नव्हता झाला तेव्हा, डिस्टन्स जास्त होतं त्यामुळे.
डिस्टन्स जास्त होत होतं ना.
तर थाळी आल्यावर आम्ही तुम्हाला दाखवूच थाळी कशी ते देतात.
ते ना बस
आणि कारण अगोदर हे मैद्याची पोळी द्यायची, पण आता ते व्हीट रोटी सुद्धा प्रोव्हाइड करतात. तर बघू कशी टेस्ट राहते. टेस्ट मला माहिती आहे भाजीची खूप अप्रतिम राहते. तर आणि काहीच आवडतं ना तुला?
जियानाला खाऊ घालू. मी पण रोशिता आणि अमित जिजूला खूप मिस करत आहे.
कशी आहे टेस्ट?
खूपच छान.
चला, इच्छा झाली की अजून एक प्लेट मागवून घेऊ चिकन.